Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वाडी बुद्रुक येथे शारदीय नवरात्र उत्सवास भक्तिभावाने सुरुवात. आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्र उत्सवाला वाडी बुद्रुक येथे मोठ्या भक्तिभावाने प्रारंभ झाला. सालाबादाप्रमाणे साई सेवक मित्रमंडळातर्फे सप्तशृंगी गडावरून पवित्र ज्योत प्रज्वलित करून ती पायी यात्रेद्वारे गावातील हनुमान मंदिरात आणण्यात आली. आई जगदंबे उदो उदो, सप्तशृंगी माता की जय, अंबे माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला आणि वातावरण भक्तिमय झाले. गावातील प्रत्येक भाविकाने ज्योत घेऊन माता दुर्गेचे स्वागत करत नवरात्रोत्सवाला शुभारंभ केला. देवीचे थाटामाटात स्वागत करून जल्लोषात आई स्वारांची मिरवणूक काढण्यात आली. या पार्श्वभूमीवर गावात उत्साहाचे व भक्तीचे वातावरण निर्माण झाले असून नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.